प्लास्टिक आहे. ही बॅग यूज केल्यावर तुम्ही घरामध्ये प्लास्टिक कॅरी बॅग यूज नाही करणार. कुठल्याही पालेभाज्या ठेवल्या की 10 ते 12 दिवस पिवळ्या नाही पडणार. तुम्हाला 3-3.5 वर्ष चालतात. रियुजेबल आहे. तुम्ही हिरवे मटार, खवलेलं ओलं नारळ, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, सगळ्या गोष्टी आहेत. बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे. ते जी प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करतायत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण पालेभाज्या, फळभाज्या फ्रीजमध्ये कशा पद्धतीने जास्तीत जास्त चांगल्या ठेवू शकतो. आपण वर्षभरासाठी मटार फ्रीझरमध्ये स्टोअर करतो, ते मटार चांगल्या पद्धतीने आपण कसे स्टोअर करू शकतो. चांदीची भांडी हवेने काळी पडतात, ती काळी पडू नयेत म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, असा आजचा आपला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ एक्झिबिशनमध्ये शूट केलेला आहे, अगदी छोटासाच व्हिडिओ आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी मेघा बंगाळे. आपली ब्रँड आहे मेघा बॅग्स. या व्हेजिटेबल फ्रीज बॅग आहे. याच्यावरचं हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे. ही बॅग यूज केल्यावर तुम्ही घरामध्ये प्लास्टिक कॅरी बॅग यूज नाही करणार. त्याच्या आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे. याच्यामध्ये कुठल्याही पालेभाज्या ठेवल्या की 10 ते 12 दिवस पिवळ्या नाही पडणार. फळभाज्या 15 ते 16 दिवस. अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंबू आणि फुलं 1 महिना फ्रेश राहतात.
एक महिना?
1 महिना जवळजवळ या बॅग तुम्हाला 3-3.5 वर्ष चालतात. या बॅग वॉशेबल आहे, रियुजेबल आहे. 2.5-3 वर्ष तुम्ही इझिली याचा वापर करा. बॅग वॉश करायची आणि यूज करायची, वॉशेबल.
काय प्राइस आहे याची?
ही सिंगल बॅग जर घेतली तर 120ला असते.
हा.
1.5 किलोची घेतली तर 140ला.
हा.
आणि असा हा प्रॉपर सेट येतो.
अच्छा, सेट पण आहे.
याच्यात तुम्हाला 1.5 किलोच्या 2 बॅगा, 1 किलोच्या 3 बॅगा आणि डीप फ्रीझरची 1 बॅग, असा टोटल 6 बॅगचा कॉम्बो येतो 600 रुपयाला.
600ला.
ही जी डीप फ्रीझरची बॅग आहे याच्या आतमध्ये फॅब्रिक नाही.
अच्छा.
त्याच्यात तुम्ही हिरवे मटार, खवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कँडी, आंब्याचा रस, कोकमचा गर वर्षभराकरता स्टोअर करा.
मटर सुद्धा?
मटार पण, रवा, मैदा, ती ड्रायफ्रुट्स ठेवा, फ्रीजच्या बाहेर जाळं नाही पडणार.
अच्छा.
त्याच्यानंतर आपला सेकंड प्रोडक्ट आहे सिल्वर बॅग. सिल्वर बॅगमध्ये तुम्ही चांदीच्या कुठल्याही वस्तू ठेवा, ताटं, वाट्या, पेले, चमचे या टाईपमध्ये, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ठेवा, त्या अजिबात काळ्या पडणार नाही. फक्त याच्यामध्ये ठेवताना तुम्हाला स्वच्छ करून ठेवायचं आहे, त्या आहे तसंच राहणार. आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे,
हे पण वॉश करू शकता,
वॉश करू शकता.
काय प्राइस आहे याची?
याच्यामध्ये ही 12 बाय 12ची आहे 400 रुपयाला.
हा.
याच्यामध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल, इथे अगदी 6 बाय 6, 8 बाय 8, 10 बाय 10 16 बाय 16, 16 बाय 16चा बॉक्स पॅटर्न, 18 बाय 18चा बॉक्स पॅटर्न, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्ही एकत्र सुद्धा हो, या बॅगमध्ये.
अच्छा, वेगवेगळ्या साईज आहेत. अगदी इझिली ठेवू शकतो. हो ना?
आता ही 14 बाय 14ची बॅग आहे, याच्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टी एकत्र ठेवल्या आणि जस्ट आपण हे लावून देऊ, म्हणजे कॅरी करायला आपण अगदी इझी जाते,
एकत्र ठेवू शकतो. लॉक करायचं. अजिबात काळं नाही होणार.
अजिबातच काळं नाही पडणार. त्याच्यानंतर आपला एक थर्ड प्रोडक्ट आहे ग्रो बॅग. हे बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे. 9 ते 10 वर्ष लाईफ आहे. याच्यात तुम्हाला डायरेक्ट माती टाकायची आणि झाड लावायचं आहे. याच्यात मुळांना ब्रिदिंग करता येते, जी प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करता येत नाही ब्रिदेबल. 9 ते 10 वर्ष लाईफ.
याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत मग?
याच्यामध्ये टोटल आपण 75 सायझेस बनवतो.
75 साईजेस.
म्हणजे आपण टेरेस फार्मिंग पासून सगळे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा घेतो.
अच्छा.
याच्यामध्ये जर कोणी इंटरेस्टेड असेल डीलरशिपसाठी तर आपण तिन्ही प्रोडक्टची डीलरशिप पण त्यांना देतो. जवळजवळ 15 वर्ष झाले आहेत आपलं हे मेगा बॅग्सच्या प्रोडक्टला. पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आपलं.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
माझा नंबर आहे 888820869.
Thank you.
Thank you.
5 एक वर्ष वापरते, पण अगदी छान आहे. भाज्यांसाठी खूपच खरंच छान आहे. मी मशीन वॉश पण करते त्याला. आतला कपडा पण फार छान आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही आणि भाज्या चांगल्या ताज्या राहतात, व्यवस्थित अगदी ताज्या राहतात. पालेभाजीला वगैरे तर खूपच छान आहे. छान आहे. मला फार आवडतात.
धर्मिष्ठा चंदन. मेगाबॅग्समध्ये जवळजवळ त्यांनी चालू केलं आहे तेव्हापासून मी येते त्यांच्याकडे आणि खूप अमेझिंग आहे त्यांचे बॅग्स. मी वापरते आहे स्वतः, अनुभव आहे माझा आणि हे माझ्या मतीने मी व्हिडिओ बनवते आणि खूप सुंदर आहे त्यांचं हे. प्लीज तुम्ही या. आत्ता पण घे भरारीमध्ये त्यांचे स्टॉल आहेत. या आणि मस्त खरेदी करा. छान आहे त्यांचे बॅग्स.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑर्डरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.